सातारा जिल्हा हा धरणांचा जिल्हा आहे. कोयना, धोम, उरमोडी, कण्हेर, तारळी अशी मोठमोठी धरणे या जिल्ह्याला आहेत. याच धरणांमुळे जिल्ह्याला एक वेगळं वैभव आहे. जिल्ह्यात उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये सुद्धा याच धरणांमुळे पाण्याची टंचाईचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न होत असतो. मात्र असं असताना सातारा तालुक्यातील कण्हेर धरणाच्या परिसरातून जात असताना धक्कादायक प्रकार निदर्शनास येतो आहे. धरणाच्या काठावर हजारो मासे मृत अवस्थेत आढळून आले आहेत. या मृत माशांचे नेमके गूढ काय? कण्हेर धरणातील मासे नेमके कशाने मेले याची चौकशी करण्यात यावे. ज्या संस्थेने मासे पकडण्याचा ठेका घेतला आहे त्या संस्थेवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी गरुडा साम्राज्य संघटनेचे अध्यक्ष आदित्य गायकवाड यांनी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.